Audio Jungle.
जिल्ह्यामध्ये औसा, निलंगा, देवणी त्याला स्वरूप मात्र 100% राजकीय देण्याचा प्रयत्न झाला.
Audio Jungle.
विनाकारण प्रोटोकॉलमध्ये बदल.
Audio Jungle.
Ausa, Nilanga, Deoni आणि शिरानपाळ या 4 ठिकाणी असे कार्यक्रम झाले.
केलेला आहे आणि युतीचं कसं ते गैरफायदा घेतात, काय अधिक माहिती सांगताल?
का आमचे पालकमंत्री महोदय अत्यंत बेजबाबदार, खोटारडे आणि भ्रष्ट आहेत. त्यांनी ते जेव्हा शाळेत होते चड्डीवर, तेव्हा तयार झालेला जो कायदा आहे अटलजींच्या काळामध्ये राज्यसभा आणि लोकसभेमध्ये पूर्ण बहुमतानं, त्याला ते योजना म्हणतात आणि ती मी आत्ता सुरू केली. 2 जिल्ह्यासाठी होती, ती राज्यासाठी वापरली, असं काहीतरी खोटं बोलतात. आणि वास्तविक पाहता ही कायद्यानुसार आणि लोकांच्या उपकारातून बांधली योजना आहे. उलट त्या योजनेमध्ये कामगारांना न्याय देण्याऐवजी कामगाराला 5,000 वाटत असताना, 5,000 रुपयाची मदत देत असताना त्यांनी किट, एक सुरक्षा किट म्हणून जे दिलं, ज्याची किंमत त्यांनी 10,000 रुपये लावली आहे, त्याच्यातल्या वस्तू पाहता 2-3 हजाराच्या वरलं ते किटमधल्या वस्तूची किंमत दिसत नाही. त्यावरून असं दिसतंय कामगाराला 5,000 आणि पालकमंत्र्याला एका कामगाराच्या किट मागं 6,000 ते 7,000 रुपये, अशा प्रकारचा हा एकूण राज्यभरातला 2 ते 2,500 कोटीचा हा महाघोटाळा आहे. आणि यांच्या अशा घोटाळेबाज वागण्यामुळं, या चुकीच्या वागण्यामुळं शिवसेना आणि भाजपची जी युती, ज्या युतीसाठी सकारात्मक मत लोकांच्या मनामध्ये आहे, ती युती या ठिकाणी बदनाम होत आहे. याची दखल तात्काळ मुख्यमंत्र्यांनी आणि माननीय उद्धवसाहेब ठाकरेंनी दोघांनी पण घ्यावी. आणि या अशा एखाद्या व्यक्तीच्या स्वार्थासाठी जर भाजप शिवसेना युती बदनाम होत असेल, युतीची प्रतिमा मलिन होत असेल, तर अशा भ्रष्ट मंत्र्यावर तात्काळ कारवाई करावी. कारण पारदर्शकता हाच आपल्या सरकारचा खरा मंत्र आहे.
लातूरचे किती काम?
आता पालकमंत्र्यांनी जाहीर केल्याप्रमाणे साधारणतः त्यांनीच आकडा जाहीर केला आहे 50,000 कामगाराची नोंदणी झाली आहे म्हणून. अहो 50,000 कामगार तर मुंबईत नाहीत, देशात एवढं मोठं सगळ्यात मोठं बांधकाम क्षेत्र मुंबई पुण्यात आहे, तिथं 50,000 कामगाराची नोंदणी नाही. आणि आमच्या निलंगा, शिरानपाळ, देवणी 3 तालुक्यात, औसा 4 तालुक्यात 50,000. हा म्हणजे हा एका मनाला, सुज्ञ मनाला, विवेकाला पटणारा आकडा नाही.
Thank you.